चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचे सगळे विद्यार्थी म्हणत नाही मी, मित्रांनो म्हणतो. अठ्ठेचाळीस वर्षानंतर म्हणजे चार तापं सांगितली, आपण सगळेजण एकत्र येतो, लांजातले ते भेटतात. आणि येतानाच तुम्ही अगदी अत्तर लावून फुल गुलाबाचे फुल करून आमचं स्वागत केलं, गुलाबपुष्प देऊन आरती करून, त्यामुळे आम्ही भारावून गेलो. आज काल थोडंसं काल बोललो मी, तेच बोलणार आहे, फक्त आठ आठले डॉक्टरांचे डबल ऐकावं लागेल, हां बाकीच्या हां, कारण विद्यार्थी नवीन आहेत काल. तर आज चौऱ्याहत्तरव्या वयीसुद्धा हां चौऱ्याहत्तर वर्षी सुद्धा मला एकदम तरुण असल्यासारखं वाटलं. आणि तुम्ही पहिल्यांदा जे स्वागत केलं त्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद देतो मी, आदर सत्कार केला त्याबद्दल. तर तुम्हाला बघितल्यावरती कधीतरी अशी भेट येईल का असं, कारण बरेच वेळा मामा शेठ म्हणाले किंवा कुमार शेठ म्हणाले आमचं अजून गेट टुगेदर झालं नाही, आमचं पण नाही झालं, कारण आमचे आता आम्ही सदुसष्टचे एस त्यामुळे ते एकाचे नाही आता. पण तुमचं झालं आहे तर इतक्या उशिरा का होईना, पण मला आनंद आहे. आणि या निमित्तानं मला तुमच्याबरोबर भावना व्यक्त करायच्या एक संधी मिळाली, ह्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. तुमच्यावर बोलताना मी बावन्न वर्ष मागे जातो, बावन्न वर्ष. मी नोव्हेंबर एकाहत्तरला हायस्कूल, बावीस नोव्हेंबर एकाहत्तरला हायस्कूलला शिक्षक म्हणून झालो आणि बहात्तरला आठवीला नवीन अभ्यासक्रम आला. त्यावेळी लांजात दोन गणित शिक्षक जबरदस्त होते, पवार सर आणि शेटे सर. पण ते म्हणाले, दोघांनी सांगितलं, आणि मी त्यांचा विद्यार्थी, कारण त्यांनी माझं गणित चांगलं करून घेतलेलं, की नवीन अभ्यासक्रम तूच शिकवायचा आहेस. अर्थात हे आव्हान म्हणून मी स्वीकारलं, कारण मला कधी आव्हानाला असं घेऊन पळावंसं नाही वाटलं, आपण मेहनत करू म्हटलं. तर बहात्तरला सुरुवात केली नवीन आठवी, नववी, नंतर दहावी, पंच्याहत्तरला दहावी झाली. सलग तीन वर्ष दोन्ही तुकड्यांना मी गणित शिकवलं आणि अचा मी वर्ग शिक्षकच होतो तिन्ही वर्ष. त्यामुळे अगदी नावासकट, पूर्ण नावासकट मला ती विद्यार्थी पाठ होते. आणि गणित शिकवताना मला एक मुद्दाम, तुम्हाला एवढं विद्यार्थी म्हणून लक्षात नसेल, पहिला त्यावेळी पंच्याहत्तर साली जो निकाल लागला त्यावेळी महाराष्ट्राचा निकाल मला वाटतं अठ्ठावीस टक्के होता. अठ्ठावीस टक्के. महाराष्ट्रातल्या बऱ्याच शाळांचा निकाल शून्य टक्के लागला. लांजाला आता चोवीस हायस्कूल आहे, त्यावेळी चोवीस नव्हते, पण आठ हायस्कूलचा निकाल शून्य टक्के लागलेला होता. आणि त्यावेळेला आपला मात्र चौसष्ट टक्के निकाल लागला होता. आणि याचा आणखी तो निकाल लागला आणि खरं म्हणजे मला एक आत्म म्हणजे विश्वास आला. पवार सरांचा विश्वास मी खरा केला, त्याबद्दल सरांनी शेटे सरांनी शाबासकी दिलीच. पण यापुढे आपण निश्चित, कारण पवार सरांनी माझं ओळख करून देताना जेव्हा मी हजर झालो तेव्हा सांगितलं होतं की माझा विद्यार्थी आहे, कधी शिकवण्यात कमी पडणार नाही. आणि ते शब्द मी माझ्या तेहतीस वर्षाच्या आयुष्यभर पाळले. कदाचित माझ्या शिकवण्यात त्रुटी असतील असेल, पण माझा हेतू प्रामाणिक होता, शिकवण्यासाठी कष्ट करायची प्रामाणिक इच्छा होती आणि त्याने मला यश मिळवून दिलं निश्चितपणे. आणि तुमच्याविषयी अनेक आठवणी आहेत. आता त्यावेळेला वेगवेगळ्या स्पर्धा व्हायच्या, गीतेचा संपूर्ण अध्याय संस्कृतमध्ये म्हणायचा. त्यावेळी आमची तुकडी प्रथम शाळेत दहावी नववी दहावी त्याचं तरी ते नाही, आठवीचे पहिली समर्पित स्पर्धा असली तरी आमचा वर्ग प्रथम. ज्या ज्या स्पर्धा होत्या वक्तृत्व स्पर्धामध्ये त्यामुळे होतं. मग शेट्टर त्यावेळी म्हणजे दोनदा मुख्यमंत्री होते शाळेचे, त्यांच्या ह्याच्यात आपण अनेक उपक्रम केले. नंतर एक मला आठवतं, मुरलीधर शेवडे ते उत्तम आर्टिस्ट होते, त्याच्या मार्गदर्शनाखाली अनेक ते जोडीनांनी एक दोन ऑक्टोबरला गांधीजींचं विद्यार्थ्यांनी काढलेलं सुंदर असं प्रदर्शन भरलं, ज्याची तहसीलदारांपासून सगळ्यांनी वाखाणणी केले होते. म्हणजे असे विविध तऱ्हेचे गुण असणारे विद्यार्थी तुमच्यामध्ये होतो आणि तुमचं कौतुक. शिवाय आता जी बऱ्याचशा ठिकाणी आनंद जत्रा वगैरे भरते, आपण आम्ही पण त्यावेळेला शाळेत वेगवेगळे असे फरी गेम्स हे सो आनंद जत्रा भरवली आणि ते पुढे लांज्यात सगळीकडे झालं आणि मोठ्या प्रमाणात गेलं. म्हणजे ह्याचं श्रेय सगळं तुम्हाला दिलं. मी एखादी संकलन त्यावेळी मला आठवतं आपलं सरस्वती पूजनाची मिरवणूक लांज्यातून काढायची आमच्या घरापासून. त्यावेळी मग मुरलीधर शेवडेने एक सुंदर हत्ती तयार केला होता, अगदी कुट्ट्याचा, मला आठवतं असा सुंदर, म्हणजे हत्तीवरून मिरवणूक निघाली सरस्वतीचं वाटायचं. असे कलावंत, अभ्यासात हुशार, सगळ्या हुशार, क्रीडा प्रकार हुशार, असे सगळे विद्यार्थी याच्यात वक्तृत्व स्पर्धेत हुशार असे विद्यार्थी तुमच्यामध्ये होते आणि तुम्ही त्याच्यात यश मिळवलं की आम्हा आपोआप वर्ग शिक्षक म्हणून मला एक मुठभर मांस चढायचं, माझे शिक्षक म्हणजे मुख्याध्यापकही कौतुक करायचे. तेव्हा असे सगळे तीन वर्ष तुम्ही तुम्हाला शिकवायला मिळालं अशा गुणी विद्यार्थ्यांना, याचं मला खूप भाग्य वाटलं. आणि ते आयुष्य मला आयुष्यभर तेहतीस वर्ष मी शिक्षकी सेवा केली, ते आयुष्यभर मी तसाच, कधी त्याच्यात कमतरता जाणवली नाही. आजही शिकवत नाही पण उभा राहिलं तर तेवढ्याच उत्साहात मी कामात आहे मग्न. वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करतो मी, त्यामुळे तितकाच उत्साह जोपर्यंत आहे तोपर्यंत करत राहायचं काम. आता माझ्या ह्याच्याप्रमाणे तुमचं वय त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट असावं, बरोबर ना? साधारणपणे त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट. सरकारी बंद ते रिटायर झाले असतील सगळे, व्यवसायातले असतील कदाचित, किंवा काहींनी आपल्या मुलाकडे जबाबदारी व्यवसायाची दिली असेल, गृहिणी आहेत तर ते आपल्या संसारामध्ये मग्न असतील, सगळे असे आपली प्रापंचिक जबाबदारी पार पडत असतील. पण आता तुमचा सगळा ह्याचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे, बरोबर ना? पाच सहासष्ट चौसष्ट म्हणजे शेवटचा, म्हणजे काय म्हणायचं त्या पूर्वीच्या काळाच्याप्रमाणे वानप्रस्थ असं म्हणायचं. हां, तर या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो थोडंसं, एक छोटीशी गोष्ट काल सांगितली मी, त्यामुळे ती तुम्हालाही सांगतो. तर कसं आपण जगायचं, तुम्हाला आता या ठिकाणी असं वाटलं असेल व आपण त्या मानाने खूप मागे राहिलो.